हाय हॅलो नमस्कार, तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. येथे चिंकूच्या शाळेत चालू आहे रक्षाबंधनचा कार्यक्रम.
ते मग चुप बसायचं.
असं असं धर नाही. बांधा बरं सगळ्यांनी राखी. हात तर इकडे अथर्व.
आज होता शाळेमध्ये मायराचा वाढदिवस. मग तिचा हट्ट होता शाळेत मुलांसोबत केक कापायचा. मग तिच्या मम्मीने आणला होता शाळेमध्ये केक. मग छोट्या मुलांसोबत खूप सुंदर प्रकारे मायराचा वाढदिवस साजरा केला. केक खायचा म्हटल्यावर सर्व मुले खूप खुश झाली होती. मग काय, बर्थडे साजरा करण्याच्या तयारीत लागली होती. शाळेमध्येच मायराचा मेकअप केला, ती खूप सुंदर दिसत आहे.
इथं ये. इकडे बघ अशी.
Happy birthday
Day to you,
Happy birthday to you, happy birthday Myra, happy birthday to you.
happy birthday, happy birthday to you, happy birthday.
हा घे फोटो घे.
ते लवकर
त्यांच्या दोघींचाच घेतला तरी चालेल. हा इकडे बघा सगळ्यांनी, सहीत आहे ना इथे पटकन.
तुला पण तुला पण. हा हा. कृष्णा, कृष्णा नाव आहे ना तिचं?
बाई आमचा अक्षय
त्याला लई सासर असंच नाही करतो. मला रडायला लागला होता.
हे बघ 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 बघ.
तू भरव थांबा.
थांबा, थांबा, उघड. आणि दे त्याला, द्या भरायला. ते छोटे.